नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल अ Amerikecha. तीन दिवस झालेले आहेत आम्ही इथे येऊन, भारतात येऊन, आणि आत्ता मी साताऱ्यात आहे. आता इथून कराडला निघालेले आहे. जे मेन मम्मा पप्पांसाठी सरप्राईज होतं ते आत्ता द्यायचं आणि मी इतकी एक्सायटेड आहे, मला झोप लागली नाही अक्षरशः, कारण इतकी त्यांच्या मनाची तयारी झालेली होती की मी नाही येऊ शकत, ते त्यांनी एका पॉइंटला स्वीकारलेलं होतं, जसं ते मी सुद्धा स्वीकारलेलं होतं. आणि अशी ही काही जादू झाली आहे, हे फक्त आता स्वप्नातच होऊ शकेल की माझं जाणं शक्य होईल असं, अशी परिस्थिती असताना आल्यामुळं ही एक्साइटमेंट खूपच जास्त वाढलेली आहे. आता आम्ही पटापट या बॅग्स भरणार आहे कारमध्ये आणि निघणार आहे. आणि कराडमध्ये मम्मा पप्पांना जे सरप्राईज मिळणार आहे ते आज तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. पटकन निघूयात.
पडलंय तिकडं.
म्हणलं नाही बस बिलू तू
ही बॅग मी पुढे घेते माझी माझी. आवीनी सगळ्यात मोठं सरप्राईज दिलेलं आहे मला, त्यामुळे मी पुढे सगळ्यांना सरप्राईजेस देऊ शकते. आणि ही ना मला आयुष्यात सगळ्यात मोठी मिळालेली गिफ्ट आहे.
दुआ में याद रखना.
रखूंगी ना, कोई शक.
आता इथनं पुढे जेव्हा जेव्हा माझा राग येईल ना तेव्हा आठव फक्त. ए हिरो ए.
काय स्ट्रीट डॉग?
अं,
स्ट्रीट डॉग आहे.
बिलवाला वाटलं की असे कसे काय रस्त्यावर डॉग आहेत.
त्यांनी उचललाय
हा बिलवा हात लावायला गेला त्यांना, पण मग बिलवाला सांगावं लागलं की पेट नाहीये, कदाचित चावलं तर काय होईल. बिलवाला खूप आवडतात आहे ना पेट्स.
हो, मला आई तुला स्ट्रीट डॉग आवडतात का?
आणि हा पण आयुष्यातला पहिला एक्सपिरियन्स आहे बिलवाचा की पुढच्या सीटवर बसलाय.
पुढं,
<laughs> हो, मागे सगळ्या बॅग्स पॅक झालं सगळं.
कारण मागं जागाच नाहीये,
आता आम्ही शेंद्र्यापर्यंत पोहोचलोय. आवीला वडापाव खायची इच्छा झाली इथं वडापावचे स्टॉल बघून गरम गरम म्हटलं वडापाव खाऊ.
पण गरम नाहीये जास्त, पण ठीक आहे, थोडा आहे.
नाहीये का? पण थोडा तरी असेल.
हा, कसाही असला तरी आता रेजिस्ट नाही करू शकत.
इथं आल्यावरचा हा पहिला वडापाव.
हम्म.
आम्ही जरा हळूहळू सुरुवात करतो, एकदम सगळं आल्याला स्ट्रीट फूड सुरू केलं नाहीये, कारण थोडंसं ऍडजस्ट व्हायला वेळ लागतो.
मस्त आहे.
मस्त आहे. चला आता मला पण आस्वाद घेतला पाहिजे.
हम्म, चव छान आहे.
बघू, बिलव झोपलाय त्यामुळं. हम्म पाव फार मॅटर करतात असं वाटतं मला, हो ना?
हम्म
असे पाव नाहीत मिळत तिकडे, अजिबातच नाहीत मिळत. भारी आहे, तिखट आहे एकदम.
हम्म
झेपेल ना एवढं तिखट?
मी तर मिरची पण खातो.
<laughs> आम्ही सातारकर. सगळीकडे रस्त्यांची कामं सुरू आहेत, त्यामुळे खूप हळू चालवावी लागतीये कार आणि संपत नाहीये रस्ता लवकर.
हे फ्लायओव्हर मला वाटतं तिकडचा एक फक्त झालेला होता जेव्हा मी इथं होते, आणि माझा हा रोजचा रस्ता होता. दोन वर्ष कॉलेजला साताऱ्याला मी यायचे, कराड सातारा अपडाऊन केलेला आहे बसनी. त्यामुळे या रस्त्यावरच्या सगळ्या खुणाखुणा मला आठवत आहेत. कुठले कुठले हॉटेल्स, कुठल्या कुठले गोष्टी, दुकानं वगैरे बघितल्यावर आठवते. नवीन झालेल्या गोष्टी सुद्धा ओळखू येत आहेत. आणि आता हा फ्लायओव्हर झाल्यावर तर अजून बदल होतील खूप. आम्ही जवळजवळ आता उंब्रजपर्यंत पोहोचलोय आणि पंधरा वीस मिनिटांचाच रस्ता राहिलेला आहे, पण किती वेळ लागतोय आता अशा ट्रॅफिक मधून काय माहिती. टोल नाक्यावर आलोय आत्ता, टोल नाका लागलाय. उंब्रज पासून टोल नाक्यापर्यंत यायला ते किती वेळ लागला? अरे बेलव पण उठलाय आता.
बरोबर.
वेळ आता कमी कमी होत चाललाय, तशी एक्साइटमेंट खूप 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 जास्त वाढत चालली आहे. माझ्या भावाचा साखरपुडा झाला होता जानेवारी महिन्यात आणि त्यावेळी आम्ही येऊ शकलो नव्हतो. तर त्यावेळी सुद्धा खूप त्यांना असं वाटलेलं की तू नाहीयेस, गौरी नाहीये साखरपुड्याला. आणि व्हिडिओ कॉलवर मी तो साखरपुडा बघितला होता. तुम्हाला माझे हे पिक्स जर आठवत असतील तर तुम्हाला त्यावेळी मी तिथं काही असं स्पेसिफिक मेन्शन केलं नव्हतं की हा लुक कशासाठी केलेला आहे. तर हा साखरपुड्याच्या वेळी व्हिडिओ कॉलवरून जरी अटेंड करायचा असला तरी मी आणि आवीनी दोघांनी सुद्धा अगदी पारंपरिक ट्रेडिशनल कपडे घालून आम्ही तो साखरपुडा अटेंड केला होता की आपल्याला असं फील व्हायला नको की आपण तिथं नाहीये. पण शेवटी प्रत्यक्षात तिथं असणं आणि व्हिडिओ कॉलवरून बघणं यात जमीन आसमानाचा फरक आहे. आत्ताही तसंच ठरलं होतं. कपिल म्हणाला होता की तुला मी व्हिडिओ कॉलची व्यवस्था करतो, काहीतरी झूम कॉल हे ते काहीतरी करू आपण, आणि जेणेकरून तुला लग्न व्यवस्थित बघता येईल. मी तर मम्माला पण म्हणाले होते की हळद किंवा मुहूर्तमेढ, बांगड्या, हे आपल्याकडे जे पूजा गोंधळ, हे लग्नाच्या निमित्तानं होणारे सगळे जे कार्यक्रम असतात ना, हे सगळे खूप मज्जा करायचे आणि खूप आनंदाचे कार्यक्रम असतात. तर प्रत्येक वेळी मला व्हिडिओ कॉल कर असं सांगितलं होतं तिला, आणि ती पण खूप इमोशनल व्हायची, पप्पा सुद्धा इमोशनल व्हायचे की काय आता कसं काही आम्हाला मूडच येत नाहीये, लग्न घर आहे असं वाटतच नाहीये, तू नाहीयेस तर. आणि अजून पण त्यांना माहिती नाहीये. कोल्हापूर नाका महात्मा गांधीजींच्या पुतळ्याजवळून आज चाललोय आता. नेहमी ज्या रस्त्याने जातो त्या रस्त्याने न जाता आम्ही थोडंसं मागच्या बाजूने <laughs> जायचा प्रयत्न करतोय, कारण कुंपण आहे घराला आणि पुढून गेलो तर आमची गुलाबो आहे. गुलाबो म्हणजे पेट आहे, कुत्रा आहे, आणि ती खूप भुंकून सगळा दंगा करेल. त्यामुळं ना आम्हाला जरा प्लॅन करावा लागलेला आहे व्यवस्थित.
आणि मी बऱ्याचदा यायचे अशी मम्माला सरप्राईज द्यायला. ज्यावेळी पुण्यात होते त्यावेळी मला जेव्हा जेव्हा वाटायचं ना चला आज शुक्रवार आहे आणि उद्या ऑफिसला सुट्टी आहे तर आता जाऊयात कराडला जायचंय, तर त्या क्षणी मी ऑफिसमधून निघायचे. ऑफिस संपलं की डायरेक्ट स्वारगेटला जाऊन कराड आणि मम्माला हाक मारायचे खिडकीतून आणि तिला इतका शॉक बसायचा. इतक्या वेळा मी सरप्राईजेस दिलेले आहेत ना असे की बासच. पण हे सरप्राईज ना ती कधीच कधीच आयुष्यात कोणीच एक्सपेक्ट करू शकत नाही की डायरेक्ट एवढ्या हजारो माइल्सवरून मी येईल आणि असं सरप्राईज देईन.
याच्या मागून हाक मार, इकडून इकडून.
मम्मा
कसं काय ग एवढं सरप्राईज?
कुठून आत यायचं सांग? पिंकी आहे. चला चला
काय कसं सरप्राईज देताय तुम्ही? हा काय बिलवा, कसं काय रे? हा? काय आम्ही
होईल का सांग बरं.
किती आम्ही किती रोज देत नाही.
मी नाही येणार तर कसं होईल बाळा? कसं होईल? पप्पा कुठे आहेत?
दवाखान्यात गेले का त्याचं डोळ्याचं दाखवायचंय जरा म्हणून.
अच्छा, काय झालं डोळ्याला?
त्याने वेल्डिंग केलं काल ते.
पिल्लू, ए बघ कपिल मामा. Come on, come on, come on.
जावा Meet him.
ए बघ ऑली आणि ही पिंकी.
काय सांगितलं नाही अजिबात आम्हाला, कसं काय हं?
आले ना मी, आले ना. आता मी चांगली भरपूर गाडी.
कसं कधी निघाला काय
आम्ही तीन दिवस झाले आलो.
सगळी स्टोरी सांगेल ती.
सगळी स्टोरी सांगते, खूप खूप खतरनाक स्टोरी आहे की आम्ही कसे पोहोचलो.
माहित नाही का काय?
पप्पा या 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 लवकर या, मला पहिलं भेटा. कसं वाटलंय पप्पा? आले का लगेच?
हा.
मोठा सरप्राईज आहे ना?
हो, चल सरप्राईज.
त्याला काजू कतली आणून फोन केला.
ए बघ ही आपली ऑली,
मी आत आल्यावर बघितलं ना मला,
हो, नाही चालेल.
म्हणजे ते गाडी कुणाची ते कळलं नव्हतं ना आधी, का कळलं
नव्हतं कळलं, नव्हतं कळलं.
ही आमची ऑली आहे, ही ऑली आहे.
आली आहे.
हे अमेरिकेतून आलेलं मांजर आहे, कपिलच्या मित्रांनी आणलेलं आहे. चला चला आत या.
या माझी आलीला बाय. ये आली, आली इकडं ये चल.
ये कसं आहे? ऑली आहे, पिंकी आहे, कोण कोण आहे?
मम्मीला पापी द्या गोगोड, मम्मीला छान पापी द्या पहिल्यांदा, मग काजू कतली आहे
कोण कोण आहे आमच्याकडे? कोण कोण आहे आमच्याकडं? हं?
पापी द्या.
बघ आईकडे बघ, आईकडे बघ.
वरती नाही जाणार ना ती.
असं द्यायचं.
कपिल कपिल मामाकडे दे, कपिल मामाकडे म्हणजे दाखवायला आपल्याला.
हा पुढे पुढे यायचं. कपिल मामा दाखवतोय.
हा
अरे अरे, माझ्या माझ्या पायावर आली ती. खूप वेळ झालं, कोणालाच काही सुचत नाहीये की आता काय बोलायचं, आता काय बोलायचं. मग आवी सुद्धा परत साताऱ्याला जाणार होता, तर तो गेलेला आहे परत साताऱ्याला जेवण वगैरे करून. आणि आता इथून खरी लग्नाची गडबड सुरू होणार आहे. मम्मीला इतका आनंद झाला, इतका आनंद झालाय की मम्मीलाच नाही सगळ्यांनाच खूपच आनंद झालाय. आणि हे जे साधं जेवण मला आज मिळालं ना, खूप छान वाटतं मला, आईच्या हातचं सगळ्यात महत्वाचं. आता आज आम्ही अक्षता करणार आहोत. अक्षता करतानाची पण एक छोटी क्लिप मी नक्की तुमच्याशी शेअर करेन. इथं अक्षतांचा व्हिडिओ करायचा म्हणून आम्ही सजावटीसाठी हार काढून ठेवलेत, पण ही आमची ऑली आहे, तिला सगळी खेळणीच वाटतात, ती फक्त त्याच्यात खेळत बसतीये. भारी आहे ना ही ऑली? तुम्हाला आवडली का मला नक्की सांगा बरं का. आल्यापासून आता इतकी अशी चहल पहल सुरू <laughs> झालेली आहे ना घरात. मम्मी म्हणतेय आत्ता लग्न घर वाटतंय एवढ्या सगळ्या बॅग्स वगैरे बघून. आणि मग आता अ, हे करायचं आहे आम्हाला, बांगड्यांचं पॅकिंग करायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे अक्षता करायच्या आहेत. आता ते सगळ्या मम्मीच्या मैत्रिणी जमलेल्या आहेत.
कसलं म्हणजे अचानक ठरलं, अचानक बॅगा भरल्या.
आणि नेमकी आज म्हणजे आताची मिळाली, पुढची काय उपयोग ना.
होय.
या सगळ्या मम्मीच्या भजनातल्या मैत्रिणी आहेत आणि अ, आता आम्हाला बरीच तयारी <laughs> करायची आहे, त्यामुळे या सगळ्यांची मदत मम्मीला नेहमीच होत असते, तशी या कार्यक्रमात सुद्धा होणार आहे.
आता नाही नेहा, अं, मध्ये गणपती घे तुझ्या मागचा.
ती ऑली बाहेर कशाला आणतो? ऑलीला इथं.
ऑली, ऑली येऊ नको बाहेर तू.
मध्ये बसव ऑलीला. तू ऑलीला उचलून आणलं.
त्या मधल्या ह्याच्यात ठेवायचं.
हे कसं करायचं?
त्याच्यात ठेव.
माझ्या ते कोल्हापुरात मैत्रिणी आहे, तिनं पाठवलं होतं सगळं सगळं लग्नाचं तिचं ते सगळं ह्याच्यापासून पाठवलं तिनं आणून.
पाठवलं होतं का असं केलेलं? हम्म.
हे हा अक्षदा केलेल्या, गंगा भरलेलं.
घालू तांदूळ घालू का?
तांदूळ छान झाला बाई. कलर एकच झाला.
नाही, तो पिवळा आहे, तो केसरी आहे, तो पिवळा आहे.
नाही नाही, वेगळा आहे जरा, वेगळा आहे, वेगळा आहे. थोडस वेगळं.
अहो बघा की, तो डार्क आहे, तो फिकट आहे.
थोडासा डार्क आहे ग. हा, हिरवा होतो, हिरवा कलर लगेच बस बस बस.
घाल तांदूळ. बघ घालू का?
अगं तू नुसता हात चोळ की तिथं पांढरे आहे तर.
चोळ की.
ते दे अजून जरा थोडस. बस.
तुला पाहिजे सुनीता?
पसरून टाका म्हणजे जरा सुकलं की लगेच हे होतंय.
छान झाले, छान छान.
गाणं नंतरच लावूया ते.
हा,
डेकोरेशनची आयडिया कुणाची हारांची?
सगळ्यांची मिळून आता अक्षदा वाहतो ह्याला.
हा, तेच सगळ्यात मस्त आलं फोकस.
केलेले आहेत त्या.
सगळ्यांनी वाहा अक्षदा.
आणि गणपती तुझा छान आहे त्याच्यामुळं.
सगळ्यांचा हात येत- येऊ दे तिथे.
आई, त्या राईसला रंग नाही दिलाय.
थांब जरा घालते मी पण.
एका राईसला रंग नाहीये का?
नाही, तो व्हाईट आहे ना, तो.
तसा वाईटच ठेवायचा.
त्या व्हाईटच ठेवायचा.
व्हाईटच ठेवायचा.
मस्त दिसतंय.
हो.
फ्रेम मध्ये ते जास्त छान दिसतंय.
छान दिसतंय ते.
हा, ते बरोबर आहे. सजून कशा आल्या बघ माझ्या मैत्रिणी सगळ्या.
छान दिसतंय.
बघ कसं छान दिसतंय ते.
होय, खरं सुंदर दिसतंय.
किती मस्त दिसतंय ना, डेकोरेशन छान झालं.
हा.
अजून मम्मा काय तुला वेगळं?
गणपतीला पानांच्या आयडिया माझ्या आहे बघ.
ते काय करताय? हे बघ, मी तुला गिफ्टच दिलंय. कुठला बॅग तुला हवाय?
तू कुठलं देशील ते दे.
हे.
ठीक आहे, ओके.
हे घे.
Thank you, thank you, thank you.
पुढे बघ, पुढे बघ.
आमची चॉईस विचारलीच नाही वाटतं आम्हाला.
Kiss. I take that.
अरे अरे अरे. हा.
अजून कोण राहिलं?
There's no one that doesn't. Then I'll give you. मी तुला दोनच देणार.
मला दिलं काय?
मम्माच्या सगळ्या मैत्रिणी आल्यामुळं हा कार्यक्रम इतका छान पार पडलेला आहे, खूपच मजा आलेली आहे. आता आपण पुढच्या व्हिडिओत भेटूयात. बाय.